जळगाव शहरातील बहिणाबाई महोत्सवाला दिनांक पंचवीस रोजी गुरुवारपासून सुरुवात करण्यात आली. बहिणाबाई चौधरी यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आमदार सुरेश भोळे यांच्या हस्ते उत्सवाचे उद्घाटन करण्यात आले. या महोत्सवात खानदेशातील विविध लोककला, शाहिरी पोवाडा, देशभक्तीपर गीते, वहीगायन, भावगीते, मराठी संस्कृतीचा फॅशन शो, लोककलांबरोबरच शालेय व महाविद्यालयीन कलावंत पाच दिवस आपली कला सादर करणार आहेत. या खाद्यपदार्थ आणि विविध गृहोपयोगी वस्तूंचे स्टॉल या ठिकाणी असून पहिल्या दिवशी नागरिकांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला. यावेळी नाबार्डचे जिल्हा व्यवस्थापक श्रीकांत झांबरे, जळगाव पीपल्स बँकेचे अध्यक्ष अनिकेत पाटील, शैलेश मोरखडे, मनोहर पाटील, डाॅ. पी. आर चौधरी, अनिल कांकरिया, कुशल गांधी, पवन जैन, राजेश पाटील, नितीन सपके, सेवानिवृत्त अधीक्षक कृषी अधिकारी अनिल भोकरे, बाळासाहेब सूर्यवंशी, सचिन महाजन, सागर पगारिया, अक्षय सोनवणे, रितेश लिमडा, स्वप्नील वाघ, आकाश भावसार, अभिषेक बोरसे, भगवान तिवारी, विक्रांत चौधरी आदींची यावेळी उपस्थित होती. सूत्रसंचालन विनोद ढगे यांनी तर दीपक परदेशी यांनी प्रास्ताविक केले.
आज बहिणाबाई महोत्सवाच्या नवव्या पर्वाचं उद्घाटन मान्यवरांच्या हातून झालेलं आहे. या महोत्सवामध्ये खानदेश पर्यटन, अयोध्या राम मंदिर आणि शिवराज्याभिषेक, तीनशे पन्नासावं वर्ष शिवराज्याभिषेक असं या महोत्सवाचं पूर्ण आकर्षण पाच दिवस जळगावकरांसाठी खुलं असणार आहे. पाच दिवस सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल तसंच अस्सल खानदेशी पदार्थांची चव जळगावकरांना चाखायला मिळणार आहे. दोनशे ऐंशी स्टॉल आपल्या महोत्सवामध्ये इथे लावण्यात आलेले आहे. पाच दिवस भरभरून जळगावकरांनी प्रतिसाद द्यावा. पाच दिवसामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मान्यवर, वेगवेगळ्या प्रकारचे पुरस्कार आणि वेगवेगळ्या प्रकारचे सेलिब्रिटी महाराष्ट्रभरातून महोत्सवाला भेट देणार आहे. माझी आग्रहाची विनंती राहील सगळ्या जळगावकरांना आणि खानदेशवासियांना की बहिणाबाई महोत्सवामध्ये पंचवीस ते एकोणतीस जानेवारीमध्ये आपण सर्वांनी बहिणाबाई महोत्सवाला भेट द्यावी आणि बहिणाबाईंचं नाव आणखी मोठं करावं असं मी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.